उजनी पर्यटन आराखड्याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली पुण्यात. नेमकं त्याच्यात काय निर्णय झालेला आहे आणि 100 कोटीचा जो आराखडा मान्यता झाली, नेमकी काय त्याच्याबद्दल?
उजनीसाठी खरं तर गेल्या 2020 पासून सातत्यानं त्याच्या मागं आपला पाठपुरावा चालू होता. शंभरकर साहेब कलेक्टर असल्यापासून त्याच्यावरती मिटिंगा घेतलेल्या होत्या आणि त्याचा कन्सेप्ट असा होता की बाबा सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीनं, पर्यटनच्या दृष्टीनं सोलापुरातलं आपलं तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर ही जी कनेक्टिव्हिटी एकत्र करून आणि उजनीसारख्या धरणामध्ये उजनीचं वैशिष्ट्य आहे जवळजवळ 65% हे डेड वॉटर त्या ठिकाणी राहतं आणि त्यासाठी मी स्वतःच अशा प्रकारचे जिथं जिथं प्रोजेक्ट झालेले आहेत तर त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन बघून आलेलो आहे. त्यामध्ये तारकर्लीला MTDC मार्फत एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी स्कुबा ड्रायव्हिंग असेल, वॉटर स्पोर्ट असतील, ते मी स्वतः पाहणी करून आलो. नाशिकमध्येही एक प्रोजेक्ट झालेला आहे, त्याचीही पाहणी केलेली आहे. अशा पद्धतीनं जिथं जिथं असे प्रोजेक्ट झालेले होते आणि त्यातून उजनीमध्ये मला एक दिसलं की 65% डेड वॉटर असल्यामुळं 365 दिवस त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देता येतील. आणि त्या अनुषंगानं मग कुमार आशीर्वाद साहेब आल्यापासून हे त्यांनी त्यामध्ये फार मोठी भूमिका घेतली आणि MTDC plus काही एजन्सी अशा करून सलग त्या ठिकाणी मिटिंगा घेऊन आपण एक आराखडा तयार केलेला आहे. आणि हा आराखडा जवळजवळ त्यामध्ये वॉटर स्पोर्ट आपण वेगळे करतोय, त्यामध्ये बर्ड वॉचिंगसाठी वेगळं करतोय, त्यानंतर आपण गोव्याला जसं क्रूज असते, हॉटेल क्रूज, वेंडिंग डेस्टिनेशनसाठी काही स्पॉट तयार करतोय, त्याच्यामध्ये स्विमिंग टँक असतील, त्याच्यानंतर गोड्या पाण्यातलं स्कुबा ड्रायव्हिंग असेल, हा वेगवेगळा सगळा कन्सेप्ट एकत्र करून आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जे तीर्थक्षेत्र आहेत त्याची कनेक्टिव्हिटी ठेवून आपण त्या ठिकाणी हा सगळा प्रोजेक्ट केलेला आहे. आणि त्याचं सादरीकरण त्या दिवशी अजितदादांच्या कानावरती आम्ही पहिलं 3-4 वर्षापासून या पद्धतीनं आम्ही करतोय. कोयनेचंही आम्ही बघितलं, पण कोयनेमध्ये काय होतं की उन्हाळ्यात पाणी संपतं. नाशिकच्या माझ्या या धरणात बघितलं तर साधारण एप्रिल मेमध्ये पाणी संपून जातं, त्यामुळं मध्ये 2-3 महिने ॲक्टिव्हिटी चालत नाही. तारकर्लीच्या बाबतीतही मग बघितलं की तिथं पावसाळा सुरू झाल्यानंतर 3-4 महिने त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद राहते. पण उजनी हे क्षेत्र असं दिसलं मला की बाबा इथं 365 दिवस त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज सगळ्या चालू शकतील आणि एक चांगलं पर्यटनची निर्मिती आणि लोकांना रोजगार उपलब्धता हे त्यामधून चांगल्या पद्धतीनं होईल. त्यामध्ये हाऊसबोटी येतील, काही हॉटेलिंग येतील, काही पाण्यामधले हॉटेलं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. स्विमिंग टँक जागोजागी केलेले आहेत की बाबा त्या पात्राच्या शेजारीच आपण स्विमिंग टँकचं नियोजन करतो आहे. आणि अशा पद्धतीचा हा आराखडा सगळा घेऊन आम्ही अजितदादाला सांगितल्यानंतर अजितदादांनाही ती कन्सेप्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं पसंत पडली. आणि PPTवरती म्हणजे शासन, पब्लिक ची इन्व्हेस्टमेंट आणि काही कंपन्या असं करून तो प्रोजेक्ट पुढं रन करायचं ठरलं. आणि त्यासाठी सुरुवातीलाच आम्हाला साधारण 200 कोटी रुपये अजितदादांनी ह्या बजेटमध्ये 200 कोटीचे प्रस्ताव पाठवून द्या म्हणले. त्यापैकी जेवढे मला 100, 150, 200 देता येतील अशा प्रकारची ग्वाही दिली आणि त्या पद्धतीनं हा आराखडा सगळा तयार झाला आहे आपल्याकडं. आणि आपण नियोजनला पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारी किंवा बुधवारी तो सादर करतोय आणि आपल्याला लवकरच त्या बजेटमध्ये तरतूद झालेली पाहायला मिळेल. आणि एक चांगलं पुढच्या भविष्याच्या अनेक पिढ्याच्या दृष्टीनं, रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं उद्या भविष्यामध्ये ज्यांची क्षेत्र आहेत उजनी काठाला त्याही लोकांना ह्याच्यामधून उत्पादनाची साधनं तयार होतील. उद्या हाऊसबोट आपण त्या ठिकाणी एखादी लावली तर तिथं नवीन असलेले कपल असतील, हनीमून कपल असतील, इतर काही विश्रांतीसाठी येणारे लोक असतील किंवा बर्ड वॉचिंगसाठी जगामधून हा सगळा क्राऊड या त्याच्यामध्ये येतो.
येणार.
आणि उजनीसारख्या ठिकाणी जवळजवळ 300-350 पक्ष्याच्या त्या ठिकाणी जाती मायग्रेट होऊन या ठिकाणी येत असतात आणि त्याचा आनंद घेणारे पब्लिक ही जगामधून त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये येऊ शकतं. आपण त्या रामसरमध्ये पण त्याचा समावेश करायचा प्रयत्न आपला सुरू आहे की जेणेकरून आपल्याकडं महाडूकचं पण आहे. तर ह्या सगळ्या सुविधा भविष्यकाळामध्ये जागतिक लेवलला कशा पद्धतीनं त्याचा लाभ घेता येईल ह्या दृष्टीनं ह्या प्रोजेक्ट सगळ्यांच्यामध्ये कुमार आशीर्वाद साहेबांनी अतिशय म्हणजे मायक्रो प्लॅनिंग करून आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा प्रोजेक्ट सगळा तयार केलेला आहे. मी त्यामध्ये सातत्यानं माझ्या ज्या काही सूचना असतील किंवा मी जे जे काही पाहिलं किंवा मला जे आयडिया सुचल्या तर त्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि एक नक्कीच सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीनं या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटनचा झालेला प्रोजेक्ट हा आपल्याकडचा उजनीचा प्रोजेक्ट असेल हे मला वाटतं.
होय. मामा, एकीकडं उजनी पर्यटनाच्या दृष्टीनं पुढे येत आहे, मात्र मध्यंतरी इथं मोठी दुर्घटना झाली.
हो.
ह्या दुर्घटना टाळण्यासाठी जे आपला नवीन पूल तिथं होतोय, त्या पुलाचं सध्या काय स्टेटस?
तर आता आपल्याकडं एक डिकसळचा पूल होतोय, त्यानंतर एक इंदापूरवरून कुगावला एक अजितदादांनी घोषणा केलेली आहे, त्याचेही सर्वे चालू आहेत. त्याच्यानंतर दुसरा एक आपल्याला कोमलवाडी ते चांडगाव असा एक पूल आपण त्या ठिकाणी सुचवला आहे आणि तोही कदाचित ह्या बजेटमध्ये येईल. एकंदरीत आत्ता जी दुर्घटना ह्याला कोगावला झालेली होती, तर त्या दृष्टीने कलेक्टर सरांचंही माझं बोलणं झालेलं आहे की बाबा आपण व्यवस्थितपणे म्हणजे ज्या बोटी पाण्यामध्ये आपण परवानग्या देणार तर त्याला टेक्निकली त्या साऊंड असाव्यात आणि जेणेकरून अशा प्रकारच्या दुर्घटना होणार नाहीत.
परवानाधारक बोटी.
आणि आपल्या करमाळा तालुक्याच्या म्हणजे उजनीच्या बॅकवॉटरमध्ये जवळजवळ 38-40 गावं आपली येतात आणि लोकांचा रोजचा दळणवळणाचा संबंध अनेक गावांचा इंदापूरशी आहे. भिगवणला जावं लागतं, पुण्याला जाताना जावं लागतं आणि त्यामुळं मग तात्पुरती व्यवस्था म्हणून अशा पद्धतीनं लोक लोकलमध्ये करायला जातात, पण त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर त्या दृष्टीनं ह्याच्यामध्ये आपण नियोजन करू की भविष्यकाळामध्ये आपल्याला ही पण सुविधा म्हणजे प्रवासी वाहतुकीची सुविधा ह्याच्यामधून आपल्याला देता येईल, त्याचाही समावेश करायचा त्या ठिकाणी आपण सूचना करू आणि त्या पद्धतीनं या सगळ्या गावांची अडचण सोडवण्याचा प्रयत्न करू.